मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी तुमचे बँक खाते आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग कसे करावे हे जाणून घेऊया. सुरुवातीला तुमचे बँक खाते आधार क्रमांक संलग्न म्हणजेच सीडिंग झालेले आहे किंवा नाही हे कसे तपासावे याविषयी माहिती पाहूयात. सर्वप्रथम U I D A I dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन मराठी भाषा निवडा. डाव्या बाजूला वरील कोपऱ्यात असणाऱ्या तीन आडव्या रेषांवर क्लिक करा. उघडलेल्या मेन्यूतील प्रथम पर्याय माझा आधार यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक ड्रॉपडाऊन मेनू येईल, त्यातील तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय आधार सेवा निवडा. उपलब्ध पर्यायांपैकी.